नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सध्या पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू आहे आणि रजिस्ट्रेशन करताना बऱ्याचशा अडचणी आपल्या अभियोग्यताधारकांना येत आहे आणि त्या अडचणी ज्या आहेत त्या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन करताना ज्या काही छोट्या छोट्या अडचणी येत आहेत तुम्हाला, जसं की मिसमॅचचा प्रॉब्लेम, त्यानंतर जो सी जी पी ए या पद्धतीने तुम्हाला पर्सेंटेज टाकायचे आहेत त्या तो प्रॉब्लेम, असे बरेचसे जे प्रॉब्लेम्स आहेत ते येत आहेत. तर त्या त्याच विषयावर आज आपण टप्प्याटप्प्याने सोल्युशन पाहणार आहोत, चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा तर मित्रांनो, सध्या आता सध्या पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. एकोणतीस डिसेंबर जी आहे ती अंतिम तारीख आहे आणि त्या तारखेपूर्वीच आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. बऱ्याचशा कमेंट आहे, बरेचसे पर्सनल मेसेज येत आहे आणि अद्या आतापर्यंत तुमच्यापर्यंत सोल्युशन आलंही असेल तरी देखील जे बरेचसे जण वाट बघत आहेत तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा मित्रांनो, आता ग्रॅज्युएशनचं ते C G P A, O G P A, त्यानंतर लेटर ग्रेड प्रमाणे जे पर्सेंटेज दिलेले आहेत, त्यामुळे काय होतं की बरेचसे विद्यार्थी खूप कन्फ्यूज झालेले आहेत की नेमकं आपले जे पर्सेंटेज आहे ते कसे टाकायचे. प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज यांचे फॉर्म्युले वेगवेगळे आहेत, तर त्यामुळे एका फॉर्म्युलामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसणं शक्य नाहीये. तर तुम्ही ज्या कुठल्या युनिव्हर्सिटीमधून तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि तुम्हाला या पद्धतीने तुमचा रिझल्ट आलेला असेल तर तुम्ही तो फॉर्म्युला त्या त्या युनिव्हर्सिटीमधून घ्या किंवा कॉलेजसोबत संपर्क करा, कॉलेजच्या लेटर पॅडवर त्यांच्याकडून तो फॉर्म्युला किंवा ती जी पद्धत आहे ती लिहून घेऊन त्या पद्धतीने तुमचे पर्सेंटेज टाकून काढून ते तुम्हाला तिथे फील करायचे आहेत. तर या पद्धतीने आहे, कारण आता आपण एखाद्या म्हणजे प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज या गोष्टी वेगळ्या आहेत, तर त्या पद्धतीने आपल्याला ह्या प्रोसेसमध्ये जायचं आहे. बऱ्याच जणांचं आहे की म्हणजे खूप तो प्रॉब्लेम येतोय, बरेचसे जण विचारतात की मॅडम नेमकं कसं करायचं, काय करायचं, तर ती त्या गोष्टीसाठी तरी तुम्हाला कॉलेजला संपर्क करावा लागेल. तर बघा मित्रांनो, यानंतर बऱ्याच जणांना मुख्य विषय आणि गौण विषय कोणते याबद्दल खूप कन्फ्युजन आहे, कारण बऱ्याचशा मार्क मेमोवर मुख्य विषय कोणते आणि गौण विषय कोणते याबद्दल उल्लेख केलेला नाहीये आणि बऱ्याच जणांचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन बरेचसे दिवस लोटल्यामुळे देखील त्यांना आपले मुख्य विषय कोणते आणि गौण विषय कोणते याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे. मार्क मेमोवर न दिल्यामुळे ते कन्फ्युजन थोडंसं जास्त आहे. तर मुख्य विषयांमध्ये बघा, मुख्य विषय जे तुमचं कन्व्होकेशन सर्टिफिकेट आहे त्यावर मुख्य विषय आणि गौण विषयांचा उल्लेख स्पष्टपणे केला आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन हे वायसीएम मधून केलेलं असेल तर वायसीएम मध्ये कन्व्होकेशन वायसीएम मध्ये जे आहेत ना तर तुमचे दोन असो तीन असो विषय ते मुख्य विषय असे धरलेले आहेत, त्यामध्ये गौण विषय असं सांगितलेलं नाही. परंतु काही अन्य युनिव्हर्सिटीजमध्ये मुख्य विषय आणि गौण विषय हे ते व्यवस्थ त्या पद्धतीने ते डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, तर ते तुम्हाला कन्व्होकेशन तुमचं जे सर्टिफिकेट आहे त्यावर ते तुम्हाला मिळून जातील. आणि तुम्ही जर व्यवस्थित इन डिटेलमध्ये हे वाचले असतील, आपल्या सूचना वाचल्या वाचल्या असतील, तर त्यांनी मुख्य विषयाचा उल्लेख इथे करायला लावला आहे. ग्रॅज्युएशनचा विषय महत्वाचा आहे. बाकी तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचं माध्यम मीडियममध्ये थोडासा गोंधळ झाला तरी चालेल, कारण मीडियममध्ये पण सगळेजण कन्फ्युज असतात. बीएससी वगैरे असेल तर तुम्हाला इंग्लिश मीडियम टाकायचंय, बी ए मराठी वगैरे असेल तर म्हणजे पेपर तुमचा मराठीत असेल, कोणतेही सब्जेक्ट तर तुमचं मीडियम मराठीत जाईल. सर्व बी एचे पेपर इंग्रजीमध्ये असेल तर इंग्लिश मीडियम जाईल, एम एचे पेपर इंग्लिशमध्ये टोटल असेल तर इंग्लिश मीडियममध्ये जाईल, मग M A Marathi, M A history वगैरे हे असेल तर मराठी मीडियम जाईल. पण मीडियमवर काही फरक पडत नाही, परंतु ग्रॅज्युएशनच्या तुमच्या सब्जेक्टवर खूप फरक पडतो. मुख्य विषय जो आहे बी एचा तर त्यावर तुमचं सहावी ते आठवीचं सिलेक्शन आहे आणि एम एच्या मुख्य विषयावर तुमचं वरच्या नववी ते बारावीच्या वर्गाचं सिलेक्शन आहे. त्यामुळे तुम्हाला हे विषय खूप महत्वाचे आहे, तर याबद्दल तुम्ही त्या पद्धतीने जाऊ शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा की मिसमॅचचा प्रॉब्लेम आहे. या संदर्भामध्ये मला खूप सारे मेसेजेस आलेले आहेत, तर मॅडम हे कसं करायचं आणि आता ईओला वगैरे कॉन्टॅक्ट करायचा आहे, ईओ ऑफिसमध्ये जायचं आहे, तर मग आता हे खूप सगळ्यांना टेन्शन येत आहे. तर एवढं त्याला घाबरायची गरज नाही, कारण जर प्रॉब्लेम येत आहे तर त्यासाठी सोल्युशन वगैरे दिलंच जातं. तर बघा, हा ज्यांचा प्रॉब्लेम येतोय ना, तर तुम्हाला काय करायचं, लॉग इन करून घ्यायचं आणि त्यानंतर तुमच्या डॅशबोर्डवर आहे, डॅशबोर्डवरच्या डाव्या बाजूला request for the change in data असं खालच्या साईडनी असणार आहे. मला जमलं तर मी स्क्रीनवर लावून देईल. तर request for change in data यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय बघा, तिथे तुम्हाला तीन मेनू दिसतील. तिथे बघा, तिथे दिलेलं आहे महा टीईटीचा चेंज करायचंय, सीटीईटीचं चेंज करायचं की तुम्हाला डेट ऑफ बर्थ, म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला तिथे चेंज करायला द्यायचं, म्हणजे चेंज आपण तिथे करू शकतो. तर बघा, तर इथे काय असणार आहे, जर तुम्हाला आपल्याला टी टेटचा जो तुमचा ज्यावेळी तुम्ही ती टीईटीची समजा महा टीईटीचं मला चेंज करायचं, माझं काय डेट ऑफ माझं नावामध्ये मिसमॅच आहे, आडनाव वगैरे, म्हणजे फॉर्म जो आहे माझा टेटचा फॉर्म मी वडिलांच्या नावाने भरलेला आहे, परंतु सीटीईटी वगैरे मी आधार कार्ड वापरून मग मिस्टरांचं नाव आधार कार्डवर होतं म्हणून मी सीटीईटी त्या नावाने भरलाय आणि नावात मिसमॅच आलंय. तर मग अशा वेळी काय करायचं, आता टीईटी असेल तर त्या टीईटीच्या तुमचा जो बॉक्स असेल तिथे तुम्ही क्लिक करायचं आहे. मग तिथे तुमचा टेटचं डिटेल तर येणार आहे, म्हणजे अभियोग्यतेची डिटेल येणार, त्याखाली मग T E T paper one paper two हे, तर मग तिथे बघा सेंट्रल टीईटी असेल किंवा टीईटी असेल तर त्याबद्दल येईल. मग पेपर वन की पेपर टू तिथं क्लिक करून घ्यायचं, त्यानंतर मंथ ऑफ एक्झाम, त्यानंतर इयर आणि त्यानंतर मग सीटीईटीचा तुमचा रोल नंबर आहे किंवा टीईटीचा रोल नंबर आहे तर तो तिथे तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर मग तुमचा first name, middle name, last name हे सगळं तुम्हाला तिथे डिस्प्ले होणार आहे. आणि तिथे मग एक ऑप्शन आहे request request send to E O. मग तुमचा तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे जे ईओ आहेत त्यांना ही रिक्वेस्ट आपल्याला सेंड करायची इथून, म्हणजे आपल्या फॉर्ममधून. इथून रिक्वेस्ट सेंड केल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष म्हणजे आता तुम्ही छत्रपती संभाजीनगर असो किंवा जालना असो किंवा अन्य अहिल्यानगर वगैरे या ठिकाणचे रहिवासी असेल तर तिथल्या ईओ ऑफिसमध्ये जाऊन मग तुम्ही तो तुमचा तुम्ही तुमची जी रिक्वेस्ट आहे ती लेखी स्वरूपात तिथे द्यायची, तिथून लगेच अप्रूव्ह झाल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्ही एकदम इझिली करू शकतात. हे सेम प्रोसेस आता टीईटीच्या बाबतीत झालं, सेम प्रोसेस आता तुम्हाला सीटीईटीच्या बाबतीत तुम्ही करू शकता, तिथे पूर्ण ऑप्शन दिलेले आणि सेम प्रोसेस तुम्ही डेट ऑफ बर्थच्या बाबतीमध्ये करू शकतात आणि त्यानंतर तुम्ही तुमचा उर्वरित फॉर्म फिल करू शकतात. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की रजिस्ट्रेशन करण्यासाठी फार कालावधी लावू नका, कारण असे छोटे छोटे जे प्रॉब्लेम्स येतात ना मग ते सॉल्व्ह करण्यासाठी तसे तसे दिवस लागतात. एकोणतीस तारीख लास्ट डेट आहे आणि जेव्हा लास्ट दोन तीन दिवस असतात त्या काळामध्ये बरेचसे जण मग रजिस्ट्रेशनच्या वगैरे मागे लागतात, साईट हँग होते. जर यांनी डेट दिली वाढवून तर ठीक आहे, पण तो डेट वाढवून देतीलच असं नाहीये, त्यामुळे शक्यतो लवकर करा आणि हे अगदीच कमी वेळेत होऊन जाईल. तर हे सर्व विषय मीडियमच्या बाबतीत पण बरेचसे जण बोलतात की मॅडम मीडियमच्या मीडियम बद्दल सांगा. तर मीडियमचं कसं आहे, दहावी तुमची इंग्लिश मीडियम मधून असेल तर तुम्हाला प्राधान्य इंग्लिश मीडियमसाठी मिळणारच आहे. बरेचसे जण विचारतात की मॅडम माझं दहावीपर्यंत मराठी माध्यमातून शिक्षण होतं, आता बारावीला माझं सायन्स आहे तर मला इंग्लिश मीडियमचा फायदा होईल का? तर मी तुम्हाला इथं जेन्युइन गोष्ट सांगू का, म्हणजे बरेचसे जण ही गोष्ट क्लिअर सांगत नाही. तुमच्या बारावीच्या माध्यमावर तुमचं सिलेक्शन होतच नाही, दहावीच्या माध्यमावर तुमचं तुमच्या दहावीच्या माध्यमावर तुम्हाला प्रेफरन्स येतात. दहावी सोडल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला डीएड किंवा बीएडच्या माध्यमावरच प्रेफरन्स येतात, बारावीच्या माध्यमावर प्रेफरन्स येतच नाही. हे तुम्ही थोडंसं क्लिक म्हणजे ठेवा. जर तुमचं दहावीचं इंग्लिश मीडियम असेल ना तर शंभर टक्के तुम्हाला इंग्लिश मीडियमचे प्रेफरन्स येतील. त्यानंतर तुमचं डीएड जे आहे, डीएड जर इंग्लिश मीडियममध्ये असेल तर इंग्लिश मीडियमचे प्रेफरन्स येतील, बीएड इंग्लिश मीडियम असेल तर इंग्लिश मीडियमचे तुम्हाला प्रेफरन्स येतील. आता दहावीचं माध्यम कुठलं, तर दहावीचं माध्यम जसं की तुमच्या तुम्हाला माहिती आहे ज्या माध्यमातून तुम्ही पेपर दिला असेल ते तुमचं दहावीचं माध्यम आहे. जर सेमी इंग्रजी असेल समजा की मॅडम माझे अर्धे विषय इंग्रजीमधून होते अर्धे विषय मराठीतून, तर तिथं तुमचं मराठीच माध्यम येतं. त्यानंतर राहिला विषय बारावीचा, तर बारावीचं सायन्स पूर्वी कॉलेजवर होतं की बाबा कॉलेज मराठी माध्यमाचं असेल तर काही जणांनी मराठी माध्यम टाकलं होतं, परंतु आता बारावी सायन्स सगळे इंग्लिश मीडियम टाकत आहे, सर्वांनी इंग्लिश मीडियमच टाका. बारावी सायन्सचे सर्व विषय आपले इंग्लिश मीडियममध्ये होते. त्यानंतर आर्ट्सचे मराठी मीडियममध्ये येतील. कॉमर्स जे आहे ना, जर तुम्ही इंग्लिशमधून सर्व पेपर दिले असतील तर कॉमर्स तुमचं इंग्लिश मीडियममध्ये येईल. त्यानंतर बी ए एम ए, जर बी एला इंग्लिश सब्जेक्ट असेल सर्व विषय इंग्लिशमधून तर B A English medium, B A B एला तुम्ही इंग्लिश मीडियम टाकू शकतात. त्यानंतर तुमचा जर अदर सब्जेक्ट आहे हिस्ट्री, जॉग्रफी, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, मानसशास्त्र, अन्य काही विषय तर मराठी माध्यम येईल. एम ए इंग्लिश असेल तर इंग्लिश, अदर विषय असतील तर मराठी. त्यानंतर B S C, M S C यांना इंग्लिश मीडियम. परंतु B S C, M S C किंवा बी कॉम जर तुम्ही सर्व विषय इंग्लिशमधून दिले असेल तर ते. परंतु मी पुन्हा एकदा सांगेल, बी ए एम ए या विषयांच्या माध्यमाचा एवढा फरक पडत नाही जेवढा फरक तुम्हाला दहावी, डी एड आणि बी एड या माध्यमांचा येतो. त्यामुळे तिथे जास्त डोकं न लावता, म्हणजे जास्त तिथे वेळ खर्ची न घालता तुमचे हे जे महत्वाचे चार आहे, समजा दहावी, बारावी, त्यानंतर डी एड, बी एड हे माध्यम जास्त महत्वाचे. त्यातही बारावीच्या माध्यमाचा इतका विचार केला जात नाही, पण दहावी बारावी D Ed B Ed, त्यानंतर B A M A B S C वगैरे यांच्या माध्यमाचा तुम्ही म्हणजे आपल्या सिलेक्शन प्रोसेसला विचार केला जात नाही. परंतु एक गोष्ट थोडीशी फिट ठेवा डोक्यात की डी एड बी एडच्या माध्यमाचा विचार केला केला जातो, परंतु ग्रॅज्युएशनच्या विषयांचा विचार केला जातो. विषय मात्र चुकता कामा नाहीये. म्हणून मी तुम्हाला मुख्य विषय गौण विषय, कारण मुख्य विषयावर तुमचं सिलेक्शन होत असतं. त्यामुळे B A M A B S C M S C B com हे या सर्वांनी तुमच्या ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे विषय आहे ते व्यवस्थित टाकायचे आहे, कारण की तुमचे सब्जेक्ट वाईज सिलेक्शन होतंय वर-, वरच्या वर्गात. तुम्हाला माहिती आहे की <coughs> सायन्स मॅथच्या जागा आहेत, मग सायन्स मॅथसाठी कोण इलिजिबल, किंवा सोशल सायन्सच्या जागा आहे, मग सोशल सायन्समध्ये माझा विषय कुठला, कारण सोशल सायन्समध्ये जे विषय येतात त्या विषयातला विषय तुमचा ग्रॅज्युएशनला असणं अपेक्षित आहे. यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल, तुम्हाला जर त्यात थोड्याशा शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की कुठल्या विषयासाठी कोण पात्र, मी हे याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर फक्त लक्षात ठेवा, माध्यम दहावी बारावी डी एड बी एड इथं लक्ष द्यायचं. आणि जेव्हा तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे म्हणजे बी ए एम ए इथे तुम्हाला विषयांवर लक्ष द्यायचं. एवढं जर तुम्ही रजिस्ट्रेशन करताना लक्षात ठेवलं ना तर मग तुम्हाला पुढे त्याचा त्याची अडचण येणार नाही. रजिस्ट्रेशनमध्ये चुका करू नका, कारण त्याचं, त्याची तुम्हाला ना त्याचं जर चूक झाली ना मित्रांनो तर त्याचं तुम्हाला साईड इफेक्ट ना तुमच्या प्रेफरन्सवर येणार. इथे चुकवलं तर प्रेफरन्स कमी येणार, इथं चुकवलं तर प्रेफरन्स जास्त येणार, सिलेक्शन झालं तर पुन्हा घरी बसावं लागणार. ह्या गोष्टी फक्त चुकू देऊ नका, ह्याच महत्वाच्या गोष्टी आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा, मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल किंवा तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत चॅनल सोबत राहा. धन्यवाद.